Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, स्वामी वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, स्वामी वनव्यामध्ये गारव्यासारखा. स्वामी भक्त हो, जो कोणी स्वामींना शरण जातो, स्वामींना आपलं सगळं काही आयुष्य वाहून देतो, त्या व्यक्तीच्या आयुष्यात दुःख फार कमी प्रमाणात येतात. आता तुम्ही म्हणाल दुःखच येऊ नये, स्वामी जर असतील तर दुःख कशाला हवे. परंतु हे बघा, दुःख म्हटलं तर आपल्या कर्माचा भाग आहे आणि ती दुःख आपल्याकडे येणारच आहे, ती भोगूनच आपल्याला संपवावी लागणार. परंतु त्या दुःखातही आपल्याला जराही झळ पोहोचू न देता त्यातून अलगद बाहेर काढण्याचं काम आपले स्वामी करतात. आपल्या जखमांवर, आपल्या वेदनेवर हळूच फुंकर घालतात. म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये स्वामींचं स्थान हे अगदी उच्च स्थानावर आहे. स्वामी हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असायलाच हवे, कारण हे आयुष्यच मुळात स्वामींनी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे स्वामींचे उपकार कधीही विसरू नये. तर स्वामी भक्त हो, स्वामींना आपण एकच सांगू शकतो की हे स्वामी राया, हे दीनदयाळा, तुझ्या सेवेत आमच्याकडून कधी खंड न पडो, तुझ्या सेवेत आमच्याकडून कधी खंड न पडो, तुझा प्रसन्न सहवास प्रत्येक जन्मी आम्हास लाभो, तुझा प्रसन्न सहवास प्रत्येक जन्मी आम्हास लाभो. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील तुम्हाला एक नवीन प्रेरणा, नवीन उत्साह आणि नवीन उमेद देऊन जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आजचा स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी तुमच्यासमोर तीन फुलं दिसत आहे. त्या फुलांपैकी एक फूल तुम्हाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश देखील जाणून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, आता तुम्ही तुमचं फूल निवडलं असेल अशी मी आशा करते आणि आजचा जो संदेश आहे तो सांगते. ज्यांनी दोन नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, सरून गेलेले उगाळू नको. अरे सरून गेलेले उगाळू नको, भविष्याची चिंता फार जास्त करू नको. वर्तमानाचा मनसोक्त आनंद घ्यायला शिक, वर्तमानाचा मनसोक्त आनंद घ्यायला शिक. स्वामी सेवेत हा देह सदैव राहू दे. अरे देव काहीतरी देईल म्हणून तू मंदिरात जाऊ नको, देव काहीतरी देईल म्हणून तू मंदिरात जाऊ नको, तर देवाने तुला खूप काही दिलेलं आहे आणि त्या बदल्यात कृतज्ञता म्हणून तू मंदिरात जात जा आणि तुझ्या स्वामींची भेटही घेत जा. तुझ्या आयुष्यात सगळे चांगलेच होणार आहे, सगळे काही अगदी तुझ्या मनासारखंच होणार आहे. तू काळजी करू नकोस. कर्माचा फेरा आता उलटा फिरणार आहे. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्माचा हिशोब हा द्यावाच लागणार आहे. अरे आतापर्यंत तू ज्यांच्यामुळे दुखावला गेला आहे त्यांना देखील त्यांच्या कर्माची फळं ही वेळेनुसार मिळणारच आहे. तुला लवकरच न्याय मिळणार, तू काळजी करू नकोस. फक्त तू मात्र प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करत जाऊ नको.
कारण लोक सुखाला नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. लोक सुखाला नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. आणि दुःख आलं तर तू घाबरू नकोस. सुखाची खरी किंमत त्यांनाच कळते
ज्यांनी अगदी जवळून दुःख पाहिलेलं असतं. अरे, जीवनात चांगली वेळ घाम गाळल्याशिवाय कधीच येत नाही. इमानदारीने मेहनत केली तर वाईट कधीच होत नाही, हे मात्र सदैव लक्षात ठेव. ठरवलं आणि लगेच तुझ्या बाबतीत सगळं काही चांगलं झालं असं कधीच होणार नाही. थोडा संयम ठेवायला शिक.
जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. उशिरा मिळेल पण सर्वोत्तम मिळेल. काळजी करू नकोस, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे पाठीमागे लागलेली संकटेच तुला पुढे जाण्यासाठी बळ देत असतात, त्यामुळे अशा संकटांना तू घाबरू नकोस. हो, पण एक लक्षात ठेव, जमिनीमध्ये जे बी लावणार तेच उगवणार बरं का. तसंच तुझ्या अंतरात्म्यामध्ये तू जे विचार सारखे सारखे आणतोस ना तेच तुझ्या बाबतीत घडत राहणार, हे देखील खरं आहे. जे काही तुझ्या मनात सतत चालू राहणार तेच तुझ्या आयुष्यामध्ये उमटणार. थोडक्यात काय, जसे तू विचार करणार तसंच तुझं जीवन घडणार, कारण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता तूच ठरव तुला काय पेरायचंय. अरे सकारात्मक विचार करायचा की नकारात्मक विचार करायचा, कारण तू जे काही पेरणार आहे ते उगवणार आहे हे विसरू नकोस. जर तू उदास होऊन नेहमी नकारात्मक विचार करत राहिलास तर तू सदैव उदासच राहणार आहे. अरे जेव्हा तू सकारात्मक विचार करशील आणि सगळं काही तुला मिळालं आहे असा विचार करून पुढे जाण्याचा प्रयत्न करशील तर बघ, हे ब्रह्मांड देखील तुला सगळं काही तुझ्या मनाप्रमाणेच देणार आहे. फक्त एकदा विश्वास ठेवून सकारात्मक विचार करायला शिक, कारण मी जर तुझ्या सोबत आहे तर तुला तुझ्या भविष्याची काळजी करण्याची गरजच नाही, कारण सकारात्मक विचारांमध्ये मी स्वतः वास करत असतो. नको होऊ तू उदास, मी आहे तुझ्या सदैव आसपास. नको होऊ तू उदास, मी आहे तुझ्या सदैव आसपास. डोळे बंद करून आठव मला आणि मग मीही तुला सांगेल की मीच आहे तुझा विश्वास. मग मीही तुला सांगेल मीच आहे तुझा विश्वास. अरे अंधार झाल्यावर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडतात, तर ह्या स्वार्थी जगाकडून तू काय अपेक्षा करतोस? तू जेव्हा रडतोस ना तेव्हा फक्त एकच बोट तुझे अश्रू पुसतं आणि आनंदात मात्र दहा बोटं एकत्र येतात आणि तुझ्यासाठी टाळ्या वाजवतात. अरे जिथे तुझं शरीर अशी वागणूक जर तुला देत असेल तर तिथे तू ह्या लोकांकडून वेगळी अपेक्षा ठेवण्याचा विचारच कसा करू शकतो? हा विचारच मुळी चुकीचा आहे. म्हणून तू स्वतःच खंबीर हो आणि सोबत तुझ्या या ब्रह्मांड नायकाचं नाम घे, कारण तो एकच असा आहे जो सदैव तुला सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी तीन नंबरचा फूल निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, जेव्हा प्रत्येक गोष्ट तुझ्या मनाला खटकू लागते, जेव्हा कारणच कळत नाही की तुझी चिडचिड नेमकं का होते, तेव्हा समजून घे की आता तुला गरज आहे स्वतःला वेळ देण्याची, स्वतःला समजून घेण्याची आणि तुझ्या या स्वामीला ओळखण्याची. आयुष्यभर मी तुझा गुरु आहे, मी तुझी आस, तू माझा दास आहे, सोडणार नाही एकटं तुला, हा तुझ्या स्वामींचा तुला शब्द आहे. अरे मीच तर आहे तुझा खरा विश्वास. अरे तुला कधी स्वतःची सावली तयार करायची असेल ना तर तुला थोडेसे उन्हाचे चटके देखील सोसावे लागणार, कारण त्याशिवाय तुला तुझी हक्काची सावली मिळणार नाही. आणि हो, दुसऱ्याच्या सावलीत तू किती दिवस उभा राहणार? दुसऱ्यांच्या सावलीत तू फार काळ टिकू शकत नाही आणि आनंदी देखील राहू शकत नाही. म्हणून स्वतःची सावली तयार करण्यासाठी थोडेसे उन्हाचे चटके सोसायला शिक. आणि जर त्या उन्हात उभं असताना तुझ्या मुखी जर आमचं नाव आहे तर तुला त्या चटक्यांची साधं झळही आम्ही पोहोचू देणार नाही. जसं फुलपाखराला फुलाशिवाय करमत नाही तसं तुझ्या या गुरुला देखील शिष्याशिवाय करमत नाही रे. आम्हाला असं वाटतं की आमच्या भक्ताने देखील आमच्याकडे येऊन मन मोकळं करावं, अगदी हक्काने आम्हाला सगळं काही सांगावं, वाटलं तर रडूनही घ्यावं, पण हो, आमच्यापासून उठताना मात्र हसत हसतच उठावं, हसत हसतच उठावं. अरे तुझ्या अश्रूंची किंमत आम्ही जाणतो. तुझे हे अश्रू प्रत्येकासमोर दाखवत जाऊ नकोस, नाहीतर या फसव्या जगात त्याची खिल्ली उडवल्याशिवाय राहणार नाही. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासाठी आम्ही आणि आमच्यासाठी तू, तुझ्यासाठी आम्ही आणि आमच्यासाठी तू. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आपल्याला सतत असं वाटतं की आपण देवाकडे धाव घेतो, पण खऱ्या अर्थाने जर आपली भक्ती निर्मळ असेल आणि एखाद्या दिवशी आपल्याकडनं स्वामींची सेवा घडली नाही तर त्या दिवशी स्वामींना देखील आपल्याशिवाय करमत नाही. आणि बघा ना, जिथे आपल्या गुरुला, जिथे आपल्या देवाला, जिथे आपल्या स्वामींना आपली आठवण येते तर आपण किती भाग्यवान आहोत. म्हणूनच आपल्या या भगवंताला चुकूनही अंतर देऊ नये. कितीही आपल्याकडे कामांची गर्दी असली तरीही फक्त पाच मिनिट का होईना त्या स्वामींसाठी द्यायचे आहे. कारण जसं आई आपल्या मुलाची वाट बघत असते तसेच स्वामी देखील आपली वाट बघत असतात, हे विसरू नये. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.